मित्रांनो नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. प्रश्नांची उत्तरं छान छान आपल्याला मिळत आहेत, तुम्ही फॉरवर्ड करताय व्हिडिओ, हा खूप महत्त्वाची गोष्ट. खूप लोकं सांगतायत सर प्रोग्राम खूप भारी आहे, तुम्ही खूप ऑथेंटिक आणि परफेक्ट उत्तर देता. पहिला प्रश्न आहे रुपाली बारगुजे, सर तुम्ही खूप छान माहिती देता, मी आपल्याकडून कुंडलीचे मार्गदर्शन घेतलेले आहे आणि ऑरा बूस्टरही घेतले आहे, तसेच बरेचसे प्रॉडक्ट आपल्याकडून मागवले आहेत, रिझल्ट एक नंबर आहे. सर श्रीयंत्र गजलक्ष्मी देवघरासाठी पण सतत आपल्या ऑफिसमधून प्रॉडक्ट मागवत असते, because of guarantee 100% असते. Sir my experience is very nice, thank you. रुपालीताई, तुम्हाला खूप खूप धन्यवाद आणि शुभाशीर्वाद. तुम्ही छान रिव्ह्यू दिलेला आहे. कारण काय असतं, <clears throat> चांगल्या कामाचं कौतुक करणं देखील याला एक मोठं मन लागतं. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही मार्गदर्शन घेतले, तुमचं असंच कायमस्वरूपी छान होत राहील. अविनाश खानेकर, सर माझे घर खूप छान आहे पण दारासमोर जिना आला आहे तर तो चुकीचा आहे का, उपाय सांगावा. दारासमोर जिना असेल तर बराचसा ओमसुद्धा लावता येतो आणि वास्तू तथास्तूमध्ये हे डोअर हँगिंग आहे, हे मागवा आणि कुठे कसं लावायचं याची माहिती घ्या. आणि अगदीच काही खूप प्रॉब्लेम वाटत असेल तर प्लॅन कन्सल्टन्सी किंवा प्रत्यक्ष कन्सल्टन्सी घ्या. पुढचा प्रश्न आहे <clears throat> Gopal Waghe, sir मुंबईमध्ये आपले ऑफिस असावे दादर किंवा ठाणेमध्ये, कारण आम्हाला पुणे येथे येणे शक्य होत नाही, नक्की विचार करावा. परमेश्वर तुमची इच्छा पूर्ण करो. मुंबईत ऑफिस आम्ही नक्कीच प्रयत्न करू, पण वास्तू व्हिजिटला मी सगळीकडे येत असतो, त्यामुळे एकदा कोल्हापूरला एक, नगरला एक, मुंबईला एक, पुण्यात एक, असं ऑफिसची काही गरज पडत नाही, कारण इन्फ्रास्ट्रक्चर कॉस्ट सध्या खूप वाढलेली आहे. त्यामुळे पुण्यातनंच मी मॅक्झिमम ऑफिस सगळं ऑपरेट करत असतो. आणि वास्तू व्हिजिटला मी प्रत्यक्ष मुंबईत येतो आहे, त्यामुळे तुम्हाला काही काळजी नाही. पत्रिका जर तुम्हाला जमत नसेल तर ऑनलाईन घ्या, कारण लक्षात ठेवा की सगळीकडे प्रॉब्लेम्समध्ये जाऊन कन्सल्टिंग घेऊन सुद्धा जिथे इफेक्ट मिळत नाहीत तिथे शेवट वास्तू तथास्तूमध्ये नक्कीच रिझल्ट मिळतात. कारण माझी काम करण्याची पद्धत परमेश्वर कृपेने अतिशय सरळ, सोपी आणि लोकांना समजण्यासारखी आहे. पुढचा विषय आहे वेद भोसले, सर माझ्या भावाची कुंभरास आहे, 24 वर्षाचा आहे, त्याला शेअर मार्केटमध्ये यश येण्यासाठी उपाय सांगावा, शारीरिक त्रास सुरू आहे. कुंभरास सध्या कडक साडेसाती चालू आहे, त्यामुळे त्यांना कर्म चांगली करायला सांगा, वाईट गोष्टींपासून थोडंसं दूर राहायला सांगा. आपण एकदा पत्रिकेचं कन्सल्टिंग करून घेऊयात की जेणेकरून त्यांना सोपं होऊन जाईल. पण मी एक तुम्हाला सजेस्ट करतो, त्यांना शेअर मार्केटच्या दृष्टीने पायराईटचं हे सुंदर ब्रेसलेट धारण करता येऊ शकतं. मनशांती आणि उत्तम आरोग्याच्या दृष्टीने आता आम्ही हे वास्तू तथास्तु स्पेशल नर्मदा शिवलिंग पेंडंट हे आम्ही केलेलं आहे. हे आपण नर्मदेचं शिवलिंग आहे, हे अभिषेक करून श्रावणी सोमवारी गळ्यात धारण करता येतं. याचे बेनिफिट्स खूप चांगले आहेत, हे वापरा आणि हे ऑफिसमधनं मागवा. पुढचा प्रश्न आहे <clears throat> Riya Adhav, sir Rakshabandhan निमित्त ब्रेसलेटवर काही ऑफर द्या. नक्कीच ऑफर दिलेली आहे. ऑफिशियल नंबरला कॉल करा आणि ही रक्षाबंधनची ब्रेसलेट ऑफर तुम्ही एनकॅश करा. संगीता ओवाळ, पुणे. सर, पारद शिवलिंगाची थोडी माहिती द्यावी आम्हाला. आता श्रावणमध्ये घ्यायचं आहे, तुमच्याकडूनच घेणार आहोत, कारण माझ्या मावशीने घेतलेले आहे, त्याचा फायदा मला भरपूर झाला. पारद शिवलिंगच का घ्यावे, धातूचे दुसरे का नसावे असावे, सगळी माहिती द्या. यामध्ये आता पारद शिवलिंगाचा जर आपण विचार केला तर पारद शिवलिंग म्हणजे काय? पाऱ्यापासून बनवलेलं, जो पारा असतो ना, पारा बघा, हे सुंदर पाऱ्यापासून बनवलेलं हे शिवलिंग आहे. हे आपण गळ्यात धारण, आपल्या घरामध्ये पूजेमध्ये धारण करणे, पूजेमध्ये स्थापना करणे हे का गरजेचं आहे? तर शिवलिंग हे पाऱ्यापासून आलेलं म्हणजे नॅचरल एनर्जी असते आणि पाऱ्याचा अतिशय प्रभाव आपल्या आयुष्यावरती होतो. अहो बघा ना, आपण ज्या आरशामध्ये रोज तोंड बघतो तो अख्खा पारा असतो, त्यात आपलं प्रतिबिंब दिसतं. म्हणजे आरोग्य, मनशांती, डिप्रेशन यावरच्या कोणत्याही प्रकारासाठी शिव उपासना महत्त्वाची, त्यात शिवलिंग अतिशय महत्त्वाचं आणि परफेक्टली त्याची सोबत माहिती मिळते, ऑफिसमधनं मागवा. प्रियांका धुमाळ, राजगुरुनगर. सर, माझा मुलगा 12वीला आहे, तर तो रुद्राक्ष धारण करू शकतो का? कोणता रुद्राक्ष चालेल त्याला? आता श्रावणामध्ये धारण करण्यासाठी रुद्राक्ष कोणचा आहे? तर स्पेशली मुलांच्या दृष्टीने मी गणेश रुद्राक्ष सजेस्ट करतो. हे बघा, हे जे रुद्राक्ष आहे ना गणेशाचं, ह्याला अशी सोंड असते बघा. हे मुलांच्या दृष्टीने बेस्ट आहे. रात्री झोपताना फक्त काढायचं असतं, हेही लक्षात ठेवा. अतिशय छान रुद्राक्ष आहे. आणि सध्या काय झालं आहे, क्वालिटी असणारे जे रुद्राक्ष आहेत ना ते मिळत नाहीत, रेअर झालेत, मागणी प्रचंड वाढली, डुप्लिकेशन पण आलं आहे. धारण कसं करावं याचा वापर तुम्हाला सांगितला जाईल. एक अनुभव यामध्ये आहे, मी माझा अनुभव सांगतोय. यांनी ॲक्च्युली ऑडिओ पाठवलेला आहे. ऑरा बूस्टर, वास्तू तथास्तु जे स्पेशल प्रॉडक्ट आहे ऑरा बूस्टर, तर याचा अनुभव सांगितला. मी चिन्मय कुलकर्णी सर, आपले ऑरा बूस्टर हे प्रॉडक्ट घेतले आहे. मला 2-3 महिन्यापासून रात्री वाईट स्वप्ने पडत होते. स्वप्नात मला साप दिसत होते, खूप भीती वाटत होती <clears throat> आणि मी दचकून जागेने उठत होतो. तर मी जेव्हापासून आपलं हे ऑरा बूस्टर प्रॉडक्ट वापरत आहे, तेव्हापासून मला रात्री स्वप्ने पडणे पूर्ण बंद झाले आहे. मला खूप पॉझिटिव्ह वाटत आहे. माझी जी कामे पेंडिंग होती ती पण आता होत आहेत. खूप छान वाटत आहे. मी हे प्रॉडक्ट घेऊन खूपच कमी दिवस झाले असले तरी इफेक्ट मात्र फार जास्त लवकर मिळालेला आहे. खूप खूप धन्यवाद. आणि मी आता आउट ऑफ इंडियासुद्धा जात आहे, तेव्हा हे ऑरा बूस्टर माझ्याबरोबरही घेऊ शकतो. तर चिन्मयजी, तुम्हाला शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद. तुम्ही छान रिव्ह्यू दिला आहे. हे काय होतं, मी स्वतः टेस्टेड प्रॉडक्ट्स यूज करतो. तुम्हाला दिसतं की हे मी माझ्या खिशात नाही काढतोय. बघा, हे ऑरा बूस्टर काय होतं, निगेटिव्ह एनर्जीपासून आपल्या प्रोटेक्ट ठेवतं. कोणी आपल्यावरती काय गोष्टी करतं काही माहीत नसतं. ऑरा बूस्टर हा काम करतो कायम. आता हे मी तुम्हाला सांगितलं, 2-3 वर्षापासून यूज करतो आहे आणि जेव्हा 2-3 वर्ष चांगले रिझल्ट मिळतात तेव्हा मी लोकांपर्यंत आणतो आहे. बघा, हे पूर्ण पितळेचं आहे आता कशा पद्धतीने, आणि हे नवीन ऑरा बूस्टर तुमच्याकडे पाठवलं जातं. बरं, ह्याचे यूज कसा करायचा, काय करायचा, ह्याची आपल्याला ॲक्युरेट काहीच माहिती नसते. मी अनेक प्रकारचे जे उपाय आहेत ना स्वतः टेस्ट करतो. टेस्ट मीन्स काय की त्याचा वापर आपल्याला कसा करायचा. हे बघा, ऑरा बूस्टर नवकोरं कसं असतं आणि हे मी गेले 3 वर्षापासून यूज करतो आहे. बरं, हे कायम पॉकेटमध्ये असतं. बघा, हे पूर्ण ब्रासपासून आलेलं आहे, ब्रासपासून बनवलेलं आहे. यात काही इंटरनल मिनरल असे काही कंटेंट्स असतात जे आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी सतत देत असतात. तर हे ऑरा बूस्टर वास्तू तथा ऑफिसमधून मागवा, तुम्हाला याचे बेनिफिट नक्की मिळतील. त्याची बॅग अशी सुंदर त्याच्याबरोबर मिळते, आपल्या खिशात पर्समध्ये तुम्ही ठेवू शकता. पुढचा प्रश्न असा आहे, हां, ऑफिसचा नंबर 9021900600, कॉल करा आणि ऑर्डर करा. Vastutathastu.com नवीन तयार झालेली वेबसाईट बघा किती सुंदर आणि परफेक्ट आहे, त्यावरून सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. प्रश्न आहे, नाव सॉरी, विशाल कदम सर, आमच्याकडे घरी कधी गणपती बसवला नाही, नेहमी मोठ्या ज्याकडे बसवला गेला तर काय मोठ्या काय लिहिलं आहे, मोठ्या चुलत्यांकडे बसवला गेला तर मग आम्ही गणपती बसवला तर चालेल का, आणि चालत असेल तर कोणता बसवा? घर म्हणल्यानंतर गणपती पाहिजे, त्यामुळे विशेष तुम्हाला काळजी करायची गरज नाही आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया म्हणून गणपती स्थापना करून टाका. पुढचा प्रश्न आहे कादंबरी माने सर, आम्हाला श्रीयंत्र घ्यायचं आहे, श्रावणामध्ये स्थापना केली तर चालेल का, केव्हा स्थापना करावी आणि श्रीयंत्राची प्राईस सांगा, श्रीयंत्राचे रिझल्ट काय असतात? तर श्रीयंत्र जे आहे ना वास्तू तथास्तूचं, तर स्पेशली तुम्ही ऑर्डर करा. तुम्हाला हे श्रावणामध्ये, श्रावणी शुक्रवार मंगळवार शुभ दिवस बघून स्थापना करता येतो, नवरात्रामध्ये पण स्थापना करता येते, गणपतीमध्ये पण स्थापना करता येते. धन वाढणे, येणे, टिकणे यासाठी स्पेशल वास्तू तथास्तू श्रीयंत्र आहे. दोन प्रकार मी तुम्हाला दाखवतोय, हे एक आहे आणि दुसरं जे श्रीयंत्र आहे ते टोटल असेंबल्ड नाही, हे पहिलं असेंबल्ड आणि फुल सॉलिड श्रीयंत्र आहे. हे तुम्ही वास्तू तथास्तू ऑफिसमधनं मागवा, 9021900600. प्राईस काय ते वेबसाईटवरती पण दिसेल आणि तुम्हाला ऑफिसला फोन केला तर मॅडम तुम्हाला सांगू शकतात. तर तुम्हाला कुबेर जरी घ्यायचं असेल तर कुबेर तुम्ही स्थापना करू शकता. अतिशय बेस्ट क्वालिटीचा कुबेर आहे, तुम्ही बघा किती सुंदर आहे, आखीव रेखीव. हे श्रीयंत्र धन येणे, टिकणे, वाढणे यासाठी आपल्याला स्थापन करावे लागते. बघा हे सुंदर स्पेशल श्रीयंत्र किती छान ऑरा आहे त्याचा आणि फुल सॉलिड, त्यामुळे मेटलमध्ये प्युअर बनवलेलं ब्रास मेटलचं ऑफिसमधनं मागवा आणि त्याची स्थापना करता येते. पूनम पाटील, सर मिस्टरांना जॉबमध्ये प्रमोशनसाठी, ग्रोथसाठी चांगले ब्रेसलेट रुद्राक्ष सांगा, त्यांची जन्मतारीख XYZ आहे. तर ग्रोथच्या दृष्टीने मी सांगतो की त्यांना एकमुखी रुद्राक्ष हे गळ्यात धारण करू दे, हे मी स्वतः वापरतो, अतिशय बेस्ट आहे. त्यानंतर ना गोल्डन पायराईटचं सर्टिफाईड ब्रेसलेट आहे बघा, हे सुद्धा वापरता येऊ शकतं. आणि रोज हनुमान चालिसा वाचायला सांगा, एकदा कुंडलीचं मार्गदर्शन घेऊयात. श्वेता देसाई सातारा, नमस्कार सर, मला रुद्राक्ष हवा आहे, पण लेडीज रुद्राक्ष धारण करू शकतात का? कोणता घेऊ शकता तुम्ही? पाचमुखी रुद्राक्ष धारण करू शकता किंवा तुम्ही जर नक्षत्रानुसार तुम्हाला म्हणजे कुंडलीनुसार धारण करायचं आहे तर मॅडमना तुम्ही सांगा ऑफिसमध्ये कॉल करून की मला ही माझी कुंडली आहे आणि मला रुद्राक्ष धारण करायचा का. महिलासुद्धा रुद्राक्ष धारण करू शकतात, पण आपल्याला जे 4 दिवस सोडायचे असतात त्यावेळेला आपण देवाचं काही करत नाही, त्यामुळे काढून तो जी डबी तुम्हाला अशी सुंदर मिळते त्या डबीत ठेवून टाका, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही नक्कीच वापरू शकता. अक्षय कुंभार, न्यूमरोलॉजीनुसार मला ब्रेसलेट हवे, त्यासाठी काय करावं लागेल? काही नाही करायचं आहे, तुमची जन्मतारीख फक्त ऑफिसला पाठवा, मग तुम्हाला कोणतं सुटेबल ब्रेसलेट आहे हे जन्मतारखेनुसार काढून मिळेल. आणि तुम्ही साधारणतः आज दिलं तर 24 तासात तुम्हाला त्याचं कळतं की तुम्हाला कोणतं ब्रेसलेट द्यायचं आहे. काहीही करायचं नाही, फक्त फोन करायचा आहे, काय असेल तो पेमेंट जमा करायचा आहे, जन्मतारीख आणि नाव द्यायचं आहे. मग मी तुम्हाला त्या जन्मतारखेवरनं सगळं ॲनालाइज करतो की बाबा सध्या तुमचे काय प्रॉब्लेम चालू असतील, कोणतं रुद्राक्ष आपल्या, कोणतं ब्रेसलेट आपल्यासाठी योग्य आहे. पुढचा प्रश्न, सागर देवनाथ, सर आपण श्रावणामध्ये प्रॉपर्टी खरेदी करू शकतो का? आपण जागा घ्यायची आहे पुढे बांधकामासाठी, आपल्याकडून प्लॅनसुद्धाही घेणार आहे, तरी मला हे सांगा. नक्कीच वास्तूनुसार आपण परफेक्ट प्लॅनिंग डिझायनिंग घराचं नक्कीच करतो. श्रावणामध्ये तुम्ही हे बांधकाम नक्की सुरू करू शकता, मुहूर्त आपल्याकडनं घेता येऊ शकतो. वास्तू विजिटला मी स्वतः येत असो, असिस्टंट कुठले पाठवले जात नाही. आपल्याला घराचा जो तुम्ही आता प्लॉट घेणार आहात तो प्लॉट वास्तूनुसार आहे का नाही, कारण लँड एनर्जी म्हणजे जमिनीत जर दोष आहे आणि तसाच आपण प्लॉट घेतला तर काय होणार, त्यावरती किती वास्तूनुसार बांधा प्रॉब्लेम येणार आहेत. त्यामुळे ऑफिसच्या नंबरला कॉल करा, आपण मार्गदर्शन करून मार्गदर्शन पाहून आपल्याला प्लॉट विकत घेऊयात. शरद चौगुले कोल्हापूर, सर आमचं बांधलेलं घर आहे आणि नैऋत्यला दरवाजा आहे, त्यावरती उपाय सांगा. सध्या नैऋत्य दिशेचा जो दरवाजा आहे त्याच्यावरती हे डोअर हँगिंग तुम्ही लावू शकता.
वास्तू ऑफिस, वास्तू तथास्तु ऑफिसमध्ये मागून घ्या. नैऋत्य दिशेला थोडंसं जडत्व ठेवा आणि जर ज्यांच्या घरामध्ये नैऋत्य दिशेला दोष आहे त्यांनी इव्हिल आयचं हे पेंडंट्स वेगळे आलेले आहेत, हे वापरायचा फायदा बरोबर होऊ शकतो. हे जे ब्रेसलेट आहे तेही वापरा. आणि नैऋत्य दिशा म्हणजे पैसे येणे न टिकणे आणि कुठल्याही पद्धतीचा त्रास होण्यासाठी नुसता दरवाजावर उपाय करून उपयोग नाही, आपल्या कन्सल्टन्सी घेतली पाहिजे. पहिलं बघा की त्या नैऋत्य दिशेला जर तुमचा दरवाजा आहे तर त्याला उमरा आहे का, जड काही लावले का. वास्तू तथास्तु ऑफिसमधनं MAX pyramid म्हणजे मॅक्स पिरॅमिड मागवा आणि ते लावून टाका. पुढचा प्रश्न आहे सागर कांबळे, सर पित्र स्वप्नात येतात याचा अर्थ काय असू शकतो? तर पित्र स्वप्नात येतात म्हणजे काय असू शकतं की तुमच्याकडे काहीतरी पेंडिंग त्यांच्या गोष्टी आहेत. म्हणजे तुम्ही श्राद्ध पक्ष जर करत नसाल, पितरांना काही शिव्या देताय किंवा मनात त्यांच्या बाबतीत वाईट बोलताय काय, कारण बरेच अशी पिढीतली मी बघितलेत की सारखे वाडवडिलांना शिव्या देत असतात, तर त्याच्यामुळे सुद्धा हा त्रास होऊ शकतो. तर सध्या तरी त्यांचं माफी मागा, पितरांसाठी अन्नदान करा, दरवर्षी श्राद्ध घरामध्ये घाला. आणि आपल्याला मगाशी जो अनुभव ऑरा बूस्टरचा सांगितला, हे वास्तू तथास्तु ऑफिसमधनं ऑरा बूस्टर मागवा आणि हे कायम जवळ ठेवा, याचा फायदा तुम्हाला होईल. तर मित्रांनो, वास्तू तथास्तूचे कोणते प्रॉडक्ट आता तुम्हाला मागवायचे असतील तर ऑनलाईन वेबसाईट vastutathastu.com updated बघा. खूप सुंदर बेस्ट वेबसाईट झाली, तुम्ही सगळी माहिती पण वास्तूची मिळेल, अपॉइंटमेंटची मिळेल, माझं प्रोफाईल त्यामध्ये मिळेल. कॉल करा. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तू. श्रावण महिन्याच्या आपल्या शुभेच्छा आणि शुभ आशीर्वाद.